नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा हा शिवणकामाचा आपला चौथा दिवस आहे.
आहे.
पूर्वीचे जे दिवस होते त्यामध्ये आपण अंगावर माप कसं घ्यायचं, ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, त्यानंतर आपण शिलाई मशीन कशी चालवायची, मशीनची काळजी कशी घ्यायची, शिवताना आपल्याला जर काही प्रॉब्लेम फेस करावे लागले तर आपण काय केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे, याबद्दल आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मी आशा करते की तुम्ही यापूर्वीचे माझे व्हिडिओ पाहिले असतील आणि त्यानंतर हा व्हिडिओ बघताय, म्हणजे blouse विषयी ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या तुमच्या क्लिअर झाले असतील, किंवा जर तुम्हाला काही त्याबद्दल डाऊट असतील तर ते डाऊट सुद्धा तुमचे क्लिअर झाले असतील. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगते आणि जर तुम्हाला जर बेसिक गोष्टी माहिती नसतील आणि तुम्ही जर डायरेक्ट करायला गेलं तर तुम्हाला थोडंसं समजणार नाही. तुम्हाला अजून एक गोष्ट मला अशी सांगायची आहे की व्हिडिओ बघत असताना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये मध्ये तो स्किप करू नका. तुम्हाला जरी बेसिक नॉलेज असेल ब्लाऊजचं, पण माझी जी पद्धत आहे तर माझ्या पद्धतीचा जो बेस आहे तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही जर बाहेर जर क्लास लावला तर ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या तुम्हाला कोणी एवढ्या डिटेलमध्ये एक्सप्लेन सुद्धा करणार नाहीयेत आणि तिथे तुम्हाला पैसे सुद्धा द्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला कोणतेही पैसे द्यायचे नाहीये, तरी सुद्धा अगदी बारीक सारीक पासून डिटेल माहिती तुम्हाला इथे मिळते. तर तुम्हाला काय करायचंय, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, एवढीच अपेक्षा माझी तुमच्याकडून आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडोतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पहिले पेपर कटिंग बघणार आहोत. पेपर कटिंग केल्यानंतर आपण blouse पीस कट करणार आहोत. पहिलं जे blouse आहे ते आपण विदाऊट अस्तर घेऊया. त्यासाठी इथे मी एक हे blouse पीस घेतलेलं आहे. आता मी हे जे blouse पीस घेतलेलं आहे हे कॉटनचं blouse पीस आहे. म्हणजे हा म्हणजे हे जे कापड आहे ते असं थोडंसं कडक आहे, म्हणजे आपण जेव्हा शिवतो त्यावेळेला आपल्याला ते एकदम सोपं जातं. बऱ्याच जणी काय करतात की आता आपल्याला पहिल्यांदाच घ्यायचंय, मग मला येईल की नाही, त्यांना खूप भीती वाटत असते. मला असं सांगायचंय की अजिबात न घाबरता तुम्ही थोडंसं चांगलंच blouse पीस वापरा. मी बऱ्याच जणींचं असं पाहिलंय की जेव्हा त्यांना पहिल्यांदा शिवायचं असतं त्या काय करतात, एकदम हलकं म्हणजे अगदी दहा पंधरा रुपयावाले जे blouse पीस मिळतात ना ते पीस वापरतात. पण त्या blouse पीसचं काय होतं की खूप धागे निघतात किंवा अडकतं किंवा शिवताना सुद्धा ते खूप त्रास देतं आणि मग आपला मूड खूप अपसेट होतो. तर मला फक्त एवढंच म्हणायचंय, आता हे जे blouse पीस आहे अगदी चाळीस पन्नास रुपयाला हे मिळेल. तुम्हाला जर इतका खर्च करायचा नसेल तर पंचवीस तीस रुपयावाला जे अस्तरचं कापड मिळतं पण कॉटनचं, तर ते कापड तुम्ही वापरा. पण एकदम हलकं दहा पंधरा रुपयावालं जे blouse पीस असतं तेवढं हलकं blouse पीस अजिबात वापरू नका. आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही जे पहिलं blouse शिवणार आहात ते सुद्धा एकदम भारी होणार आहे. त्यामुळे माझ्या मते तुम्ही जे blouse पीस घेणार आहात शिवायला ते थोडंसं चांगलंच घ्या. तुम्ही जर बाहेर क्लास लावला असता तर महिन्याची तुम्हाला अंदाजे हजार दीड हजार रुपये कमीत कमी तरी फी द्यावी लागणार आहे. तुम्ही जर घरी बसूनच क्लास करताय, तुम्हाला कोणताच खर्च करायचा नाहीये, कोणतीच फी द्यायची नाहीये, तर निदान तुम्ही ज्या वस्तू घेताय, तुम्ही ज्या वस्तू वापरणार आहात त्या वस्तू तरी निदान चांगल्या वापरा असं मला म्हणायचंय. त्यामुळे पहिला फायदा असा होणार आहे की तुमची फिनिशिंग चांगली राहील. दुसरा फायदा असा असेल की तुमची जर फिनिशिंग चांगली असेल तर तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो सुद्धा वाढणार आहे.
त्यामुळे तुमची फिनिशिंग वाढवण्यासाठी आणि तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढवण्यासाठी तुम्ही एवढा खर्च तर नक्कीच करू शकता. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही कॉटनचा blouse पीस वापरा. ज्याप्रमाणे ब्लाऊजसाठी पेपर कटिंग महत्त्वाचं आहे, शिवणं महत्त्वाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं ते व्यवस्थित कट करणं सुद्धा आहे. त्यामुळे ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा.
तर आज आपण जे blouse कट करणार आहोत त्याची उंची आहे तेरा इंच आणि ब्लाऊजसाठी माप घेत असताना मी अंगावर माप घेतलं होतं म्हणून छातीचं माप आहे अडोतीस इंच. पण आपल्याला जेव्हा कटिंगसाठी माप टाकायचं असतं तेव्हा हे जे छातीचं माप आहे त्याचा चौथा भाग काढायचा असतो. अडोतीसचा चौथा भाग काढण्यासाठी आपण अडोतीसला चारने भागायचा आहे, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल साडेनऊ इंच. आपण हे माप जुन्या ब्लाऊजवरून जरी घ्यायचं म्हटलं असतं तरी आपल्याला बरोबर साडेनऊ इंचच ते मिळालं असतं. मापामध्ये आपण कन्फ्यूज नको व्हायला म्हणून इथे मी साडेनऊ इंच हे माप लिहून घेते. आपल्याला जेव्हाही छातीचं माप टाकायचं आहे त्यावेळेला आपण हेच माप वापरायचं आहे. कंबरघेर आहे चौतीस इंच, बाही पाच इंच आणि दंडघेर सहा इंच. इतर मापं जी आहेत ती टाकण्यासाठी आपण या चार्टचा वापर करणार आहोत. चेस्ट आहे अडोतीस इंच. या चार्टमध्ये जी अडोतीस साईजची ही आडवी लाईन आहे या लाईनचा आपण वापर करणार आहोत. यामध्ये शोल्डर, मुंढा, गळा उंची आणि कटोरीची साईज दिलेली आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये हा जो चार्ट आहे तो मी व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितला आहे. या चार्टनुसार शोल्डर, मुंढा, गळा रुंदी आणि कटोरीचं माप आपण टाकणार आहोत. शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंढा आहे पावणे सहा इंच. त्यानंतर शोल्डर जे आहे त्या ठिकाणी आपली शोल्डर पट्टी आणि गळा रुंदी असे दोन भाग असतात. गळा रुंदी इथे दिलेली आहे अडीच इंच, ती सुद्धा मी लिहून ठेवते. टोटल जे आपलं शोल्डर आहे त्यामधून गळा रुंदी वजा केली की जी शोल्डर पट्टी आहे ते माप मिळतं. कटोरीचं माप इथे जे दिलेलं आहे पावणे सहा इंच ते मी इथे लिहून घेते. पेपर कटिंग करत असताना यामध्ये आपण थोडासा बदल करणार आहोत, ते आपण नंतर पाहूया. क्रॉस पट्टी आहे इथे अडीच आणि तीन इंच, ती सर्व साईजसाठी सेम असते. पुढचा जो गळा आहे तो आहे साडेपाच इंच आणि मागचा जो गळा आहे तो आहे साडेनऊ इंच. पेपर कटिंग करत असताना पुढचा जो गळा आहे तो नेहमी साडेपाच किंवा जास्तीत जास्त सहा इंचच ठेवावा. ही ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन प्लस करणार आहोत. पुढच्या भागामध्ये दीड इंच आणि मागच्या भागामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन लागत असतं. छातीचं जे माप आहे त्याचा जो चौथा भाग आहे त्या चौथ्या भागामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. आपण विदाऊट अस्तर blouse शिवणार आहोत म्हणून मी इथे दीड इंच बाहीमध्ये सुद्धा प्लस करते. अस्तरचं blouse असल्यावर आपण बाहीत एकच इंच प्लस करतो. दंडघेर जो आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे.
पेपर कटिंग करण्यासाठी इथे मी डबल फोल्ड करून कार्डशीट पेपर घेतलेला आहे. याची घडी घातलेली आहे. जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने आहे. सर्वात पहिले आपण ब्लाऊजची उंची टाकायची आहे. उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायची आहे. तेरा प्लस दीड इंच म्हणजे साडे चौदा इंचावर इथे मी वर मार्किंग करते. त्यानंतर जे शोल्डर आहे ते आपल्याला टाकायचं आहे. शोल्डर आहे साडेपाच इंच. या ठिकाणी असा आडवा टेप ठेवून मी इथे शोल्डरचं माप टाकते साडेपाच इंचावर आणि इथे एक आडवी रेष ओढून घ्यायची आहे. उंची टाकत असताना एक दोन ठिकाणी मी मार्किंग केलं होतं, त्यामुळे ही जी रेष आहे ती व्यवस्थित सरळ येते. आता या ठिकाणी आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि जो उरलेला भाग आहे ती आहे शोल्डर पट्टी म्हणजे तीन इंच राहील. नंतर आपण जे वर माप टाकलेलं आहे अडीच आणि साडेपाच इंचाचं तेच मार्किंग मी खाली सुद्धा करून घेते. गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि शोल्डर पट्टी आहे तीन इंच. चा जो गळा आहे तो आहे आपला साडेपाच इंचाचा. साडेपाच इंचावरती आपण इथे सरळ रेष मारून घ्यायची आहे आणि एक दोन ठिकाणी खुणा पण करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आडवी रेष मारून इथे गळ्याला आकार सुद्धा देऊन घ्यायचा आहे. गळ्याला आकार देत असताना अंदाजे पाऊण ते एक इंचावर तो आकार द्यायचा आहे. गळा झाल्यानंतर इथे आपण मुंड्याचं माप टाकणार आहोत. मुंडा आहे पावणे सहा इंच. आता ही जी मापं टाकते ही चार्टप्रमाणे घेतलेली आहेत. ज्या ब्लाऊजची जी मापं आहेत ती मापं तुम्ही इथे टाकायची आहेत आणि शोल्डर, मुंढा, कटोरीचं माप ही जी मापं आहे ती चार्टमधल्याप्रमाणे टाकायची आहेत. जर कुठे काही बदल करावे लागत असले तर मी वेळोवेळी ते तुम्हाला सांगतेच आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचे पहिले एक दोन दिवसाचे व्हिडिओ व्यवस्थित पाहिले असतील, आजचं हे जे पेपर कटिंग आहे ते तुम्हाला अगदी व्यवस्थित समजत असेल. हे मी मुंड्याचं माप टाकलं आहे पावणे सहा इंच, चेस्ट आहे साडेनऊ इंच, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन दीड इंच प्लस करणार आहोत आणि या ठिकाणी अशा पद्धतीने आडवी रेष मारायची आहे. इथे जे माप टाकलेलं आहे हेच माप आपण खालीसुद्धा एक दोन ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि उभी रेष मारायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगते की तुमचं जे माप आहे ब्लाऊजचं त्या मापाचं तुम्ही blouse शिवायला घ्या. कोणतीही साईज जरी असली तरीसुद्धा सेम अशाच पद्धतीने मापं टाका. या ठिकाणी मुंड्याचा मागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचा जो आपण आकार देत असतो त्यासाठी इथे मी एक आणि दीड इंचावरती मार्किंग करून घेतलं. नंतर ही जी लाईन आहे या लाईनचा जो सेंटर आहे त्या सेंटरवर सुद्धा आपल्याला मार्क करायचा आहे. मुंड्याच्या मागच्या आणि पुढच्या भागाचा आपल्याला आकार द्यायचा आहे. हे जे माप आहे त्याचा सेंटर काढण्यासाठी असा मी टेप दुमडून घेतला आणि आपल्याला सेंटर मिळाला. आता आपण ब्लाऊजची कोणती जरी साईज घेतलेली असेल तेव्हा प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी आपण मुंड्याला आकार देत असताना याच पद्धतीने देतो. आणि हे जे एक इंच आणि दीड इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे हेच मार्किंग आपण करतो. ती कोणत्याही साईजसाठी आपण असं एक आणि दीड इंचावरतीच आकार देतो. आता मुंड्याचा हा जो मागचा आकार आपल्याला द्यायचा आहे त्यासाठी इथे दीड इंचापर्यंत अंतर मी सोडून आकार द्यायला सुरुवात करते. जर पाहिलं असेल तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईजचं पेपर कटिंग केलं होतं. तर मार्किंग करत असताना सुद्धा आपण असंच मार्किंग केलं होतं.
तसंच आपण चाळीस साईजचं सुद्धा केलं, छत्तीस साईजचं सुद्धा केलं, त्याला सुद्धा आपण मुंड्याचा आकार देण्यासाठी सेमच माप टाकलं. जसं मुंड्याचा आकार देत असताना आपण सेम माप टाकलं, त्याचप्रमाणे क्रॉसपट्टीचं माप टाकताना सुद्धा आपल्याला सगळ्यांना सेमच टाकायचं आहे. कमी साईजचं blouse असू दे नाही तर कितीही मोठ्या साईजचं blouse असू दे, हे जे अडीच आणि तीन इंचाचं मार्किंग आहे हेच मार्किंग करायचं आहे. तीन इंचाचं जे मार्किंग आहे त्याच्या वरच्या बाजूला अर्धा इंचावर पुन्हा मार्क करायचा आहे आणि या पद्धतीने आकार द्यायचा आहे. क्रॉसपट्टीचं हे मापसुद्धा सर्व साईजसाठी आहे. आपल्याला आता इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप आहे पावणे सहा इंच. आधी एकदा मी तुम्हाला म्हणाले होते की प्रत्येक बाईचं जे शरीर असतं ते वेगवेगळं असतं. आता काही काही बाया ज्या असतात ना त्यांचा बांधा हा रुंद असतो, पण त्यांची जी कटोरीची साईज असते ना ती त्यांना खूप छोटी लागते. बायका बारीक असतात मात्र त्यांची जी कटोरीची साईज असते ती जास्त असते. आपल्या चार्टनुसार अडोतीस साईजचं जे blouse आहे त्याचं कटोरीचं माप आहे पावणे सहा इंच, म्हणून इथे मी पावणे सहा इंचावर मार्क केलं. ज्या बाईच्या मापाचं पेपर कटिंग इथे मी करते तिला कटोरी थोडीशी मोठी लागते, तिची चेस्ट साईज जास्त असल्यामुळे. म्हणून मी काय केलं, आपल्या चार्टवर जरी पावणे सहा इंच माप दिलेलं होतं तरी त्यापेक्षा अर्धा इंचाने हे जे माप आहे ते वाढवून घेतलं. इथे मुंड्याजवळ आपल्याला इथे अडीच इंचाचं माप टाकायचं आहे, ते सेमच घ्यायचं आहे आपल्याला. प्रत्येक साईजसाठी आपण इथे अडीचच इंचावर मार्क करतो. तसंच इथे गळ्याजवळ सुद्धा वरच्या बाजूने मी अर्धा इंचावर मार्क करते. तुमचं जर कटोरीचं अडोतीस साईजचं रेग्युलर blouse आहे तर मी असं जे मार्क करते या पद्धतीने तुम्ही कटोरीचा आकार द्यायचा आहे. या ठिकाणी तिरकस रेष मारायची आहे. बरेच जण इथं अशी आडवी रेष मारतात, तर तसं न करता इथे आपण अशी थोडीशी तिरकस रेष मारायची आहे. अडीच इंचावरचं जे मार्किंग केलं होतं त्या मार्किंगपर्यंत आपल्याला गोलाकार जायचं आहे, त्याच्या खालीसुद्धा थोडंसं गोलाकार जायचं आहे आणि त्यानंतर इथून मात्र आपल्याला सरळ खाली जायचं आहे. अडोतीस साईजच्या रेग्युलर ब्लाऊजसाठी आपण हा आकार देणार आहोत, पण मला या ब्लाऊजची कटोरी ही नेहमीपेक्षा थोडीशी मोठी करायची आहे, म्हणून या ठिकाणी इथे मी अर्धा इंच असं वाढवून घेतलेलं आहे. बऱ्याच जणांची त्यांच्या साईजपेक्षा जी चेस्ट असते ती थोडीशी कमी असते. अशा वेळेला तुम्ही जे चार्टमध्ये माप दिलेलं आहे त्यापेक्षा जर ही माप थोडंसं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने समोरच्या बाईचं जे शरीर आहे तिचं जे माप आहे त्यानुसार आपण थोडेफार असे बदल करायचे आहेत. आता हे अडोतीस साईजचं blouse आहे आणि इथे मी उंची घेतलेली आहे तेरा इंच. तुम्हाला जी उंची घ्यायची आहे ती चौदा इंच, तर काही हरकत नाही आहे. तुमची जी उंची आहे, तुमची जी चेस्ट साईज आहे तीच मापं तुम्ही टाकायची आहेत. आणि शोल्डर मुंड्याचं माप टाकण्यासाठी तर तुमच्याकडे चार्ट आहेच. सर्व बाजूंनी साईडने कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मागचा आणि पुढचा भाग हा वेगळा वेगळा करायचा आहे.
मागच्या भागावर गळ्याची मार्किंग करण्यासाठी गळा रुंदी मी इथे टाकते अडीच इंच. पुढचा जो भाग होता त्याची गळा रुंदी आपण अडीच इंच टाकलेली होती, म्हणून मागच्या भागावर सुद्धा इथे अडीच इंचावर मार्क केलं. नंतर मागचा जो गळा आहे तो साडेनऊ इंचाचा आहे. मागच्या बाजूने आपलं शिलाई मार्जिन जाणार आहे अर्धा इंच, म्हणून माप टाकत असताना मी हा दहा इंचावर हे टाकलं. मागच्या भागामध्ये आपल्याला एकच इंच शिलाई मार्जिन जास्त लागत असतं, हे दीड इंच जास्त आहे, म्हणून हे जे अर्धा इंच शिल्लक असलेलं मार्जिन आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे अर्धा इंचाचं जे शिल्लक मार्जिन आहे ते अगदी आठवणीने कट करायचं आहे. बाय the way, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक केलं आहे का? कारण तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओला एक लाईक करता किंवा मला एखादं कमेंट करता त्यावेळेला तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला मोटिवेशन मिळत असतं. तुम्हाला ज्याप्रमाणे मी कामासाठी मोटिवेट करत असते त्याचप्रमाणे मलासुद्धा मोटिवेशनची आवश्यकता असते. खरं सांगू का, तुमच्या कमेंट्समधून मला इतकं मोटिवेशन मिळतं, त्याच वेळेला व्हिडिओ तयार करण्याचा खूप कंटाळा येतो, पण दुसऱ्या क्षणाला तुमचे कमेंट्स वाचून मी पुन्हा मोटिवेट होते आणि पुन्हा कामाला लागते. आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी आणि कमेंट करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीये, त्यामुळे बिनधास्त कमेंट करा आणि बिनधास्त लाईक करा. आणि मला माहिती आहे, मी जर तुम्हाला एवढं छान छान शिकवते तर तुम्हीसुद्धा मला नक्कीच सपोर्ट करणार आहे. ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं जे पेपर कटिंग होतं ते आपण वेगवेगळं कट करून घेतलं आहे. कटोरीचा जो भाग होता तो आता आपल्याला वाढवायचा आहे. हा जो भाग आहे त्याच्या निम्म्यावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. निम्म्यावर मार्किंग करण्यासाठी असा टेप फोल्ड करून घेतला, ते आपल्याला त्याचा मिडलचा जो पॉईंट आहे तो मिळेल, तिथे मी मार्क करून घेतलं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं तिरकस टेप ठेवायचा आहे आणि एक इंचावर रेष मारून मार्क करायचं आहे. बाजूने आपल्याला सरळ टेप ठेवायचा आहे, दीड इंचावर मार्क करून रेष मारायची आहे. आता हा जो मिडलचा पॉईंट आहे त्याच्यापासून दीड इंचावर मार्क करायचे आहे. वरच्या बाजूला असा आडवा टेप ठेवायचा आहे आणि पाव इंचावर म्हणजेच दोन रेषावर मार्क केलं. हे आडवा ठेवला होता, आता या साईडने उभा टेप ठेवायचा आहे आणि पाव इंचावर मार्क करायचा आहे. डाव्या हाताकडचे जे हे दोन्ही पॉईंट आहेत ते आता जोडून घ्यायचे आहेत अशी तिरकस रेष मारून. साईडची रेष मारून झाल्यानंतर आपल्याला इकडच्या साईडने आकार द्यायचा आहे. ला आकार देत असताना बऱ्याच जणी काय करतात, लगेच रेष वाढवत नेतात. तसं डायरेक्ट न वाढवता थोडं जे अंतर आहे ते समांतरच न्यायचं आहे. थोडंसं पुढे अंतर गेल्यानंतर मात्र हळूहळू ती रेष वाढवत न्यायची आहे. या मिडल पॉईंटपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि जो मिडल पॉईंट आहे त्या ठिकाणी थोडासा त्रिकोणी शेप येईल या पद्धतीने इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर कटोरी वाढवत असताना सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, आपण याआधी जी ब्लाऊजची मापं टाकली होती आणि पेपर कटिंग केले होते ना, त्यावेळेला सुद्धा कटोरी वाढवताना आपण अशीच वाढवली होती, हीच मापं टाकून वाढवली होती. बऱ्याच जणी कमेंट्स करतायत की ताई आम्हाला अठ्ठावीस साईजचं blouse दाखवा, कोणी म्हणतं चौतीस साईजचं दाखवा, कोणी म्हणतं छत्तीस साईजचं दाखवा. आधी पण सांगितलं होतं की मी एक blouse जरी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवलं ना ते जर तुम्हाला एकदम परफेक्ट जमलं तर चार्ट जो मी दिलेला आहे त्या चार्टच्या साहाय्याने तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग सहज करू शकता. मला आजचं हे जे पेपर कटिंग आहे ते थोडं फास्टच मी दाखवलं आहे, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करून तुम्हाला सांगितली आहे. तरीसुद्धा तुम्हाला एकदा डेमो द्यावा म्हणून वेगळ्या साईजचं पेपर कटिंग इथे मी पुन्हा घेतलं करायला. बाहीचं माप टाकण्यासाठी पेपर मी पहिले फोल्ड करून घेतला. नंतर बाहीची जी उंची आहे त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करून मी उंची टाकली. आहे साडेनऊ इंच म्हणून आडवा टेप ठेवून साडे इंचावर सुद्धा रेष मारली आहे. या ठिकाणी आपल्याला असं उभा टेप ठेवायचा आहे आणि अडीच इंच वरच्या भागावर आपल्याला मार्क करायचं आहे. मार्किंगवर आपल्याला पुन्हा आडवा टेप ठेवायचा आहे आणि दीड इंचावर मार्क करायचं आहे. प्रत्येक साईजच्या ब्लाऊजच्या बाहीसाठी आपण याच पद्धतीने मापं टाकायची आहे. अर्धा इंचावर मार्क करते. आता या पॉईंटपासून आपल्याला वरचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणापर्यंत अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आपल्या ब्लाऊजचा जो मागचा भाग असतो त्याला हा बाहीचा जो वरचा भाग आहे तो जोडला जातो. म्हणून वरचा जो आकार आहे तो बाहीचा मागचा भाग आहे, खालचा जो आकार आहे तो बाहीचा पुढचा भाग आहे. दंडघेरा आहे सहा इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करते मी, म्हणजे साडेसात इंचावर मार्क केलं. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट असे जोडायचे आहेत. पेपर कटिंग करत असताना आपण हे जे बाहीचा आकार दिलेला आहे किंवा मुंढ्याला आकार देतो, गळ्यांचे आकार जे देत असतो, हे आकार देत असताना तुम्हाला काही अडचणी येत आहेत का, की तुम्हाला सुद्धा हे आकार प्रॅक्टिस करून व्यवस्थित असे जमायला लागले आहेत, हे मला एकदा कमेंट करून सांगा. हे आकार काढण्यासाठी तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर आपण यावर सुद्धा काहीतरी सोल्युशन काढूया. ब्लाऊजचं पूर्ण पेपर कटिंग करून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने त्याच्यावर मापंसुद्धा लिहून घेते, म्हणजे नेक्स्ट टाईम आपल्याला जेव्हा याच मापाचं blouse शिवायचं असतं त्यावेळेला आपल्याला हे पेपर कटिंग कामात येईल. ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची साईज आणि ब्लाऊजचं जे शोल्डर आहे त्याची मी मापं लिहून घेते. आणि हे असं करण्याची सवय जर तुम्ही पहिल्यापासून लावून घेतली ना तर पुढे तुमचा फायदाच होणार आहे, हे तुम्हाला हळूहळू लक्षात येईलच. आता आपलं हे पेपरचं कटिंग सर्व झालेलं आहे आणि आपण हे blouse पीस आता कट करूया. त्यासाठी मी एक blouse पीस, कात्री आणि हा चॉक घेतला आहे. हे जे blouse पीस आहे ते आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. ही त्याची डबल घडी आहे. ब्लाऊजची जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने आहे. सर्वात पहिले मी मागचा भाग ठेवते. खालच्या बाजूने blouse पीस जे आहे ते थोडंसं कमी जास्त आहे, म्हणून मागचा भाग ठेवत असताना मी थोडासा वर सरकवून ठेवला आहे तो. मागचा भाग ठेवत असताना नेहमी आडव्या किंवा उभ्या भागावरच तो ठेवायचा आहे. जसं की कापडाचा हा आडवा किंवा उभा भाग आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने कापडावर ते उभं ठेवायचं आहे.
तेही तिरकस कापडावर आपल्याला ते ठेवायचं नाहीये. त्याचप्रमाणे मागचा भाग ठेवत असताना माझ्याकडची जी बंद बाजू आहे त्या बाजूनेच मी तो ठेवलेला आहे. आता हे साईड पीस ठेवत असताना सुद्धा जो उभा किंवा आडवा भाग आहे कापडाचा त्याच बाजूने ते ठेवायचं आहे. कुठेही वाटेल तिथे ते ठेवायचं नाहीये. एकतर इथे असं ठेवू शकतो आपण उभं किंवा इथे असं आडवं ठेवू शकतो. मागचा भाग आणि हा जो साईड पीसचा भाग आहे हे दोन्ही भाग आपण उभ्या कापडावरच ठेवलेत. ठेवताना सुद्धा आपण उभ्या कापडावर किंवा आडव्या कापडावरती कुठेही ठेवू शकतो. खालच्या साईडचं हे जे कापड आहे ते थोडंसं खालीवर आहे, म्हणून वरच्या साईडला जे कापड आहे त्या साईजनुसार मी ही बाही व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवते. कटिंगच्या वेळेला ते व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आहे. हे कटोरीचं माप आपल्याला ठेवायचं आहे. कटोरी ठेवत असताना ती मात्र आपल्याला तिरकस कापडावर ठेवायची असते. कटोरीचा हा इकडचा जो भाग आहे हा जो भाग आहे तो नेहमी तिरकसच आला पाहिजे. जसं की बघा आता ही जी मी कटोरी ठेवते तर ही उभी ठेवल्या गेली. जो भाग आहे तो उभा कापडावर आहे. अशी जर ठेवली तर हा भाग आडव्या कापडावर आला. पण आपण जर असं थोडंसं ही तिरकस फिरवली तर हे जे कापड येईल हे तिरकस येईल. कटोरीची ही जी बाजू आहे ती आपल्याला नेहमी तिरकस कापडावरच ठेवायची आहे. आता इथे बघा मी एक उभी रेष मारली आणि आडवी रेष मारली आणि हा जो भाग आहे हा असा तिरकस आलाय. कटोरीचा भाग कुठेही ठेवला तरी चालेल, पण फक्त तिरकस बाजूच यायला हवी. विदाऊट अस्तरचं blouse आहे म्हणून आपल्याला क्रॉस पट्ट्या ह्या चार लागणार आहेत. क्रॉस पट्टी ठेवत असताना सुद्धा ती उभ्या कापडावर किंवा आडव्या कापडावर ठेवायची आहे. आणि बाही येत असल्यामुळे आपल्याला क्रॉस पट्टी ठेवता येणार नाहीये. किंवा आपण ही जी क्रॉस पट्टी आहे इथे आडवी सुद्धा जागा नाहीये, तर ही जी कटोरी आहे ती मी असं इथे मध्यभागी ठेवते आणि दोन्ही साईडला हा जो गॅप आहे या ठिकाणी आपली क्रॉस पट्टी मावेल. तर हे जे पूर्ण पेपर कटिंग आहे ते blouse पीस जेवढा आहे त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. तो पार्ट जिथे ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तो मांडायचा आहे. फक्त मी जसं सांगितलं की काही पार्ट उभे किंवा आडवेच आपल्याला ठेवायचे असतात तर ते तसेच ठेवायचे आहेत. आणि कटोरी आपल्याला तिरकस भागावर ठेवायची असते तर ती सुद्धा तशीच ठेवा. त्यांची जागा जरी बदलली तरी काहीच हरकत नाहीये. प्रत्येक पार्ट जिथे ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे त्याची मांडणी करा. हे जे सर्व पार्ट आहे त्याचं मार्किंग आपण या पद्धतीने सर्व बाजूंनी करून घ्यायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच असं मार्किंग करत असाल तर अगदी सावकाशपणे ते करायचं आहे. जसं की मी तुम्हाला म्हटले होते की तुम्ही जर पहिल्यांदाच blouse शिवणार असाल तर तुम्ही कॉटनचं blouse पीस घ्या. तुम्हाला सुद्धा दिसत असेल की हे कॉटनचं blouse पीस असल्यामुळे ते किती व्यवस्थित बसलेलं आहे. अगदी त्याची घडीसुद्धा इकडे तिकडे सरकत नाहीये किंवा कुठे वळ्या पडलेल्या नाहीयेत. हेच जर याऐवजी मी साधंच blouse आहे म्हणून एकदम हलकं blouse पीस घेतलं असतं तर ते मार्किंग करत असताना सुद्धा खूप सरकतं. ब्लाऊजसाठी कापड घेत असताना ते थोडंसं हलकं असलं तरी चालेल, पण ते कॉटनचं असावं किंवा थोडंसं कडक तरी असावं.
बाहीचं मार्किंग करत असताना हा जो खालचा भाग आहे तो खालीवर आहे, म्हणून पहिले तो व्यवस्थित सेट करून घेतला आणि त्यानंतर बाहीचं जे मार्किंग आहे ते केलं. मार्किंग करण्यासाठी आपण जो खडू वापरतोय त्याला व्यवस्थित असं टोक असलं पाहिजे. टेलरिंगसाठी जो चॉक वापरतात तो चॉक इथे वापरायचा आहे किंवा तुम्ही इथे साधा चॉक जरी वापरला तरी चालेल, पण मार्किंग करत असताना अगदी तंतोतंत व्यवस्थित रेषा मारायच्या आहे. पण पेपरवर माप टाकत असताना जसं आपलं माप आहे ते व्यवस्थित अगदी तंतोतंत टाकतो, त्याचप्रमाणे मार्किंगसुद्धा आपण तंतोतंतच करायचं आहे. अजिबात घाई न करता, ओबडधोबड न काढता व्यवस्थित सरळच रेषा मारायच्या आहेत. कारण आपण जेव्हा हे कटिंग करू ना तेव्हा कटिंग करण्याच्या वेळेला जे मार्किंग आपण केलेलं आहे त्यानुसारच कटिंग करणार आहे. आणि आपण जर याचं मार्किंगच व्यवस्थित केलं नाही तर त्याचं कटिंगसुद्धा व्यवस्थित होणार नाही. आपण पेपर कटिंग करत असताना इतके छान आकार काढले, इतके व्यवस्थित असे मापं टाकलेले आहेत आणि पेपर कटिंग केलं आहे, हे सर्व व्यर्थ होईल. म्हणून अजिबात घाई न करता आपलं जे काम आहे ते अगदी व्यवस्थित करायचं आहे. सर्व मार्किंग झाल्यानंतर आपल्याला आता हे सर्व पार्ट जे आहेत ते कट करायचे आहेत. ब्लाऊजचं कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की blouse पीस जे आहे ते अजिबात इकडे तिकडे सरकू द्यायचं नाही आहे. कटिंग करण्यासाठी blouse पीसच्या चारही बाजूने आपण फिरायचं आहे वाटलंच तर त्याला अजिबात इकडे तिकडे ओढायचं नाही आहे, एकाच जागेवर राहू द्यायचं आहे आणि कटिंग करण्यासाठी आपण ॲडजस्ट व्हायचं आहे. जर कॉटनचं blouse पीस इथे वापरलं असेल तेव्हा तरी काही होणार नाही. याच जागी तुम्ही जर एखादं सुळसुळीत कापड वापरलं तर ते मात्र खूप सरकतं. त्यामुळे कटिंग करत असताना त्याची घडी विस्कटू द्यायची नाहीये, इकडे तिकडे सरकूसुद्धा द्यायचं नाहीये. आपण असं एक एक पार्टसुद्धा कापून घेऊ शकतो, पण मी त्या बाजूने उभी आहे म्हणून मला जसं सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने मी हे सर्व भागांचं कटिंग करते. तुम्ही सुद्धा तुम्हाला सोयीस्कर असेल या पद्धतीने कटिंग करायचंय. कटिंग करताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण जसं खडूचं मार्किंग केलेलं आहे अगदी बरोबर खडूच्या त्या मार्किंगवरूनच व्यवस्थित कट करायचं आहे. blouse कट करण्यासाठी आपण कात्रीसुद्धा चांगली वापरायची आहे, म्हणजे त्याची कटिंगसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये होते. जर कात्रीला धार नसेल तर ते कापड व्यवस्थित कट होत नाही आणि आपल्या कामाला सुद्धा फिनिशिंग दिसत नाही. पेपर कापण्यासाठी वेगळ्या कात्रीचा वापर करायचा आहे, तर कापड कापण्यासाठी वेगळ्या कात्रीचा वापर करायचा आहे. शेवटी मी बाही कट करते. बाहीचा जो खालचा भाग आहे तो खालीवर होता, पहिले मी तो व्यवस्थित करून घेतला आणि त्यानंतरच बाहीचं कटिंग करते. प्रत्येक पार्ट कटिंग करण्याच्या वेळेला खालचा आणि वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित सारखाच आहे की नाही तो पहिले चेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तो कापायचा आहे. आता हे जे ब्लाऊजचे छोटे छोटे तुकडे उरलेले आहे हे तुकडेसुद्धा आपल्याला नंतर लागणार आहेत.
आपल्याला काही पट्ट्या काढाव्या लागणार आहेत, पण ह्या पट्ट्या जर आत्ताच काढून ठेवल्या तर तुम्हाला कळणार नाहीये की नेमकं कशासाठी पट्ट्या लागतायत, त्यामुळे आपण जेव्हा हे blouse शिवू त्यावेळेला ते काढूया. कटिंग केलेल्या blouse पीसचा प्रत्येक तुकडा व्यवस्थित असा घडी घालून ठेवायचा आहे. संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आता आपली झालेली आहे.
आज आपण अडोतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं, त्यानंतर विदाऊट अस्तरचं एक blouse पीस सुद्धा कट केलेला आहे. I hope की तुम्हाला ते व्यवस्थित समजलं असेल, बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या लक्षात आल्या असतील, कारण मी अगदी व्यवस्थितपणे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रमाणे ब्लाऊजचं पहिले पेपर कटिंग करायचं आहे आणि त्यानंतर एक blouse सुद्धा कट करून ठेवायचंय. यानंतरचा आपला जो व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण blouse शिवणार आहोत. मी जी आज पद्धत सांगितलेली आहे त्याप्रमाणे पेपर कटिंग करा, blouse कटिंग करा आणि तयार राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.